नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज नवीन व्हिडिओ, नवीन मैत्रिणीकडे आले मी. असू द्या. तर हे बघा, मी आज मैत्रिणीकडे आले. मैत्रीण बाजूला असाय पाहिजे, बरोबर ना? का आज आमची लाईट गेली आणि चार्जिंगचा वांदो.
हो. चहा पिया.
आणि हे बघा, चहा दिलाय. जेवले आल्या आल्या, त्यावेळेस व्हिडिओज काढला नाही.
कुठलं जेवलंय?
बाकी जेवले, हे बघा, चहा पिला, चहा हे बटर आणि वरून फोन चार्जिंग. म्हणून जवळ एक मैत्रीण असावी, म्हणून सर्वांनी मैत्री करा. <laughs> आहे की नाही? मैत्रीचा फायदा, पैसा कामाला येत नाही. पैसा काय आज आहे उद्या नाही, मैत्री कामाला येते. तर सर्वांनी मैत्री जपा, मैत्री करा. कसा वाटला ब्लॉग तो सांगा. हे बघा, सासूबाई त्यांच्या लसूण सोलतात. बघा, जे ते आपापलं काम करतं की नाही बघा. लसूण सोलायसाठी, घरातलं लक्ष ठेवायसाठी सासूबाई पाहिजे, आहे की नाही? <laughs> आणि ह्या बघा, त्यांचं वय 80 आहे. त्या काय करतात? ते पाणी भरतात, चपात्या करतात, भाजी बनवतात. बनवतात ना? काय काय करता का मग? लादी पुसतात, भांडी घासतात. 80 वय आहे यांचं. त्यांना सपोर्ट माझ्या मैत्रिणीला त्यांचा किती सपोर्ट असतो की नाही?
हो.
आहे की नाही तुमचा? एकामेकाला सपोर्ट आहे ना दोघींना? सुनबाई तुम्हाला सपोर्ट करते, तुम्ही सुनबाईंना करता. किती मस्त फॅमिली आहे ना? असं पाहिजे, एकामेकाला सपोर्ट करणारी फॅमिली पाहिजे, आहे की नाही? <laughs> आणि असा हा ब्लॉग माझा आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघत जा, मस्त आहे. पुढे पण दाखव. हा आहे चहा, मस्त. चला या चहा बटर खायला, चहा बटर. सासूबाईंनी भाजी साफ केली, 4 भाज्या साफ करून ठेवल्या. आता लसूण सोला घेतलाय, मग नंतर कांदा वगैरे कापून ठेवणार. आणि ह्या सुनबाई आहेत त्यांच्या, त्या कामाला जाणार. काय करणार, काम तर केलंच पाहिजे प्रत्येकानं. ह्या पण कामातून आले, त्या खूप मेहनत करतात ही सर्वजण. कसे वाटले मैत्रिणींची फॅमिली, आहे की नाही? आणि मुलं आहेत ते गेलेत, एक गेला कॉलेजला, एक गेला ऑफिसमध्ये कामाला. बघा किती मस्त आहे. रोज त्यांच्याकडे पूजा असते, रोज सकाळी पूजा करतात, संध्याकाळी पूजा असते, मस्त मस्त पूजा असते. रेणुका माता, आम्हाला जवळ दाखवा. हे बघा रेणुका माता, खूप करतात ते पूजा वगैरे, व्यवस्थित सगळं असतं.
तरी आता फुलं नाही.
आज फुलं.
तरी कसं
आणि ही माझी मैत्रीण माझ्या बरोबर सकाळ संध्याकाळ कामाला जायच्या. मी नाही सोडलं काम, आता ह्यांचं चालू आहे, पण त्या पण करतात.
गुरु आहेत.
<laughs> काय काय?
गुरु आहेत म्हणजे.
<laughs> मी गुरु?
हो, कामाला लावलंय ना.
बापरे. नाही नाही, हे बघा सासूबाईंचं काम चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे. संपत नाही त्यांचं काम. त्या 5 मिनिटं एका जागा बसत नाही त्या, <laughs> आहे की नाही? बसतात का सांगा? मी आली की त्यांना म्हणते, अहो बसावायच बसावायच. त्या काय बसत नाही त्या. का तुम्हाला दाखव. हे बघा, हा पाईप आहे की नाही, तो ह्या भांड्यात टाकू शकतो की नाही, भरू शकतो, पण नाही. आत्ताशी चालू झाला. गॅलरी भरले तर ह्याच्यातून त्याच्यात वततात आजी या. म्हणतात मेहनत केल्यावर चांगलं असतं, म्हणून मेहनत करतात, पण पाईप टाकत नाहीत त्याच्यामध्ये. पहिलं बोलायला छान होतं.
ह्यांची मेहनत खूप छान असते, मेहनत शरीराला, म्हणून ते काम करतात.
चहा पिला गार झाला.
हो, पिले की. पिले की. हे काय सगळा पूर्ण चहा पिली, बटर. हे बघा, ह्या आहेत ना, ह्यांच्याच भाकरी सगळ्यांना घरात आवडते त्या आणि ह्या भाकरी करते त्या.
त्यांच्या भाकरी चांगल्या चांगल्या करते.
किती भाकरी करतात?
एक एक.
म्हणजे किती, पाच?
आम्ही किती आता हे आम्ही तिघं ती दोघं आणि चपाती आहे ती.
हा, म्हणजे पाच भाकरी करणार.
हो.
बघितलं बघितलं, 80-85 वय आहे यांचं, ह्या एवढं काम करतात. मग आपण काय घेतलं पाहिजे त्यांच्याकडनं? मी तर नुसती बसून आहे का ते घरातलीच कामं नुसती करते, तर किती कामं केली पाहिजेत हा.
ते आता बाहेर करून आले.
हा, बाहेरचं पण काम करून आले. आता किती काम मेहनत करते त्या. ते वाकडं चालण्यामुळेच ह्या वाकड्या झाल्या थोडस असं कंबरट.
नाही, ते बसण्यामुळे झालं.
बसण्यामुळं हा. चला चला, तुम्हाला मी मैत्रिणीच्या दोन्ही सासवांना भेटवलं, मी भेटले, चहा बिस्किट केलं, नाश्ता केला.
बसा की. मी पण हो थांबा, मी पण नाही येणार.
अहो, तुम्हाला लय उशीर लागल.
नाही लागणार, एवढंच भात खाईल.
माझी खास मैत्रीण आहे, दुसरी कुठली मैत्रीण नाही मला, हेच एवढी आहे.
माझा जेवत्याला गार झाला.
हा बघा, आला कॉलेजवरनं. माझ्या गणेश गणेश बराबरचाच आहे, थोडस 6-7 महिन्याचा फरक आहे. कसा आहे सांगा कमेंटमध्ये. एखादी मुलगी पण असेल तर बघा, <laughs> गणेशला पण आणि याला पण, ती पण सांगा. कॉमेडी करते, असं असं काय नाही. बाय. तर आता मी निघाले, आमच्या घरी लाईट आलेली आहे, आम्ही निघाले घरी.
हो, मी निघाले कामाला.
आणि हा, या निघाल्या कामाला. आम्ही दोघे जणी पहिली कामं करायचो 7-7 मध्ये, आता नाही करत.
आता मला 9 वाजते.
हा, आता ह्यांना 9 वाजणार यायला. बघितलं तर मला वेळ होत, मी जाणार घरी. मी काय कामं करत नाही, घरची कामं करते, स्वयंपाक वगैरे घरी बनवायचा, भांडी घासायची, लादी पुसायची असं. आणि ह्या बाहेर स्वयंपाक करायचा जातात. मी पण तेच करायची पहिलं. कसा वाटला आमचा जॉब, कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
गणेशच्या पप्पासनी. काय
खूप छान होता आमचा जॉब पहिला. आम्ही 7-7 मध्ये रोज सकाळी जायचो, 7 मध्ये यायचो, 7 मध्ये मस्त मस्त वाटायचं.
हा इथनं जाते.
कसं वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा प्लीज.
सांगा ना. चला.